हॅलो नमस्कार, मी Jayshree स्वागत करते पुन्हा एकदा माझ्या छोट्याशा न्यू व्लॉगमध्ये. तर आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदात, ऐश्वर्यात आणि भरभराटीत जावो. तर आजचा देवीचा दिवस आहे तिसरा. तर मी तिसरी माळ ओवत आहे. तर आता मला माळ घालून जेवण वगैरे सर्व काही आवरायचं आहे. तर मी पटापट माळ ओवत आहे आणि दिवा आपला बघायचा आहे. दिवा मी कोणता मागवलेला आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओ पूर्ण पहा. आणि ही बघा झालेली आहे माझी माळ वळून. आता मी दाखवते तुम्हाला. तर हा बघा दिवा माझ्या मिस्टरांनी आणलेला आहे. तर मी काही ऑनलाईन मागवलेला नाही आहे, तर इथूनच बाजारातून घेतलेला आहे. तुम्हाला कसा वाटला कमेंट्सद्वारे जरूर सांगा. तर आता मी माळ घालत आहे आणि ही बघा तिसरी माळ आहे आपली आजची. आणि दिवा लावलेला आहे मी, दिवाबत्ती चालू आहे माझं. आणि आता दिवाबत्ती वगैरे करून आपल्याला बाकीचे कामं आवरायचे आहेत. तर आता माझं सर्व झालेलं आहे, धूप वगैरे. आता इथे मी मिशोवरून मागवलेली आहे साडी. तुम्हाला कशी वाटते जरूर सांगा, मी दाखवत आहे. तर बघा मस्त छान असं पॅकेज होऊन आलेलं आहे. आणि मिशो हा असा ऑनलाईन ॲप्स आहे की भारतातील लाखो करोडो लोक याच्यावरून शॉपिंग करतात. तर खूपच छान हा ॲप्स आहे आणि मी बहुतेक करून साड्या याच्यावरून मागवलेल्या आहेत. त्याचे व्हिडिओ खाली आहेत, चॅनलवर जरूर एकदा व्हिजिट करा. आणि बघू शकता हा कलर माझ्याकडे नव्हता म्हणून मी नवरात्रीसाठी मागवलेला आहे. तर बघू शकता, खूप छान पार्टीवेअर साडी, लग्नासाठी पार्टीसाठी तुम्ही यूज करू शकता. आता कोणतरी आलेलं आहे, थांबा दोन मिनटं, व्हिडिओ कंटिन्यू करा, मी बघते तोपर्यंत आणि पुढे व्हिडिओ दाखवते तुम्हाला. तर खूप छान साडी आहे, मला खूप आवडलेली आहे. तुम्हाला आवडली तर लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये घालणार आहे, जरूर लिंकवर जाऊन चेक करा. आणि खूप छान स्वस्तात मस्त साडी आहे आणि तुम्ही जरूर घेऊ शकता. खूप लॉंगही आहे, ब्लाऊज पीसही याच्यामध्ये आहे आणि छान अशी साडी आहे. मोरपिसी कलर आहे, स्काय ब्ल्यू. तर बघा आता तुम्हाला कशी वाटते. लॉंग आहे, खूप छान आहे आणि शालू टाईप साडी आहे. लग्नासाठी पार्टीसाठी खूप छान वाटली मला, म्हणून मी हे केलेले आहे, ऑर्डर केलेले आहे. बघू शकता दोन्ही बाजूनी खूप छान आहे. मिशो असा ऑनलाईन ॲप्स आहे की तुम्ही सात दिवसात वस्तू रिटर्न करू शकता आणि हे एक्सेप्टही करतं मिशो, पाटीही घ्यायला येतात. आणि खूप छान साड्या ड्रेस मी मागवलेले आहेत. तुम्हाला अजून काही माझे व्हिडिओ बघायचे असतील, साड्या बघायच्या असतील तर जरूर कमेंट्स करून सांगा. मी अजून व्हिडिओ बनवेल असे छान छान. आणि असेच छान छान माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्की सपोर्ट करून, चॅनलला व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि जुने असतील तर लाईक करा, नवीन असतील तर सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ थोडासा चॅनलला सपोर्ट करा.
आणि आजचा लूक कसा वाटला माझा आणि साडी कशी वाटली कमेंटद्वारे जरूर सांगा. आणि खूप छान सिल्वर दागिने वगैरे, सिल्वर साडी घातलेली आहे गडबडीमध्ये. तर मेकअप काहीसुद्धा मी केलेला नव्हता, फक्त आणि फक्त हे साडी आणि ज्वेलरीचं हे केलेलं आहे. मेकअप जास्त केलेलं नाही आहे. हेअरस्टाईलमध्ये पण काहीच केलं नव्हतं. तर लुक कसा वाटला, छान वाटला का ते सांगा. नेहमीच्या आपण व्हिडिओमध्ये मेकअप वगैरे काही करू शकत नाही गडबडीमध्ये, तर मी फक्त पावडर आणि मॉइश्चर मॉइश्चरायझर लावलेला आहे. लुक कसा वाटला ते जरूर सांगा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि असेच व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब. Thank you.